राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी Star 24 Fast News कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली आहे. यावेळी त्यांनी नाशिक महानगरपालिकेच्या कामावर ताशेरे ओढत भ्रष्टाचार मुक्त सरकार येऊ द्या अशी गणपती बाप्पाला विनंती केली आहे. नमस्कार, मी सुनीता पाटील. Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला आलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार. नाना, खूप खूप स्वागत तुमचं आज बाप्पांच्या आरतीला.
नमस्कार.
नाशिकमधले गणपती मंडळ म्हटले की नानांशिवाय मंडळांचं पान हलत नाही, हे खरं आहे का?
नाही, तसं काही नाही, परंतु गणपती मंडळाच्या छोट्या मंडळापासून मी सुरुवात केलेली आहे. छोट्या मंडळांना काय समस्यांना तोंड द्यावं लागतं त्याची सर्वसाधारण माहिती असल्यामुळे या ठिकाणी माझं किती मोठं मंडळ असलं तर छोट्या मंडळाकडे जास्त लक्ष देण्याचा मी प्रयत्न करतो आणि त्यांना सोयी निर्माण कशा होतील, कारण आम्ही मंडळ चालवायचो त्यावेळेस वर्गणी मागताना अनेकांशी संघर्ष व्हायचे, वाद व्हायचे आणि त्याच्यातून कुठेतरी आम्ही गणपती बसवायचो. आजची परिस्थिती त्यावेळेस पत्ते खेळले जायचे, जुगार व्हायचे, वाईट संगतीनं ते सुरू झालेला गणपती उत्सव आता सर्वजण कुठल्याही पद्धतीचं नशापाणी करत नाही, पत्ते खेळले जात नाही. जी वर्गणी जमा होईल त्या वर्गणीमधून ते सांस्कृतिक कार्यक्रम करत असतात. वर्षातून 10 दिवसाचा हा त्यांचा उत्साह असतो, त्याच्यावर विरजण पडू नये यासाठी सातत्यानं प्रयत्न असतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी संघर्ष करत असतो.
गणपती मंडळांचं एवढं सहकार्य आहे, परंतु नाशिक महानगरपालिका, महावितरण विभाग आणि नाशिक शहर पोलिसांकडून काही अडचणी येतात का या 10 दिवसामध्ये?
नाही, पोलीस खात्याकडून तर काही अडचणी येत नाही, ते सहकार्य करण्याची भूमिका सातत्यानं घेतात. कारण शहरामध्ये शांतता कशी निर्माण राहील या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न असतो. नाशिक महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये तक्रारी असतात, रस्ते फुटलेले आहे. शहरामध्ये जर का तुम्ही कुठे गेले तर मोठ्या प्रमाणात रस्ते फुटलेले, ट्रॉफिक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. खरं तर जड वाहनांना तुम्ही संध्याकाळ रात्रीनंतर म्हणजे सायंकाळनंतर 5 ते 8-9 वाजेपर्यंत जड वाहनांना वाहतूक बंद केली पाहिजे अशी पोलीस खात्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आणि शहरामध्ये जे काही जड रस्ते म्हणजे जड वाहनं ज्या रस्त्यांवरून चालतात, महानगरपालिकेनं तिथे RCC कॉन्क्रीटचे ट्रिमेक्स रस्ते केले पाहिजे, जेणेकरून सातत्यानं ते उदगळू शकणार नाही. आणि आता गडकरी साहेबांचं मी कौतुक करतो, कारण ते माझ्या पक्षाचे नसले तरी एक विचाराचा माणूस आहे, जे पूर्ण देशामध्ये सर्व ट्रिमेक्स रस्ते केले आणि त्या माध्यमातून पुढच्या 50-60 वर्ष तो रस्त्याला कुठेही खत पडणार नाही. आणि हे गेल्या 15-20 वर्षापासून महानगरपालिकेत असताना मी त्यांना सांगतोय, कारण महानगरपालिका सांगते कॉन्क्रीटच्या रस्त्यांना जास्त खर्च येतो, जास्त खर्च येतो, पण तो एक वेळेस करायला लागतो. आम्ही कमी खर्च करतो, डांबरीकरण करतो आणि त्याच्यावर अधिकचा खर्च हा सातत्यानं होत असतो. त्याच्या मेंटेनन्सवर तर मी म्हणतो कॉन्क्रिटीकरणापेक्षा जास्त मेंटेनन्सवर खर्च होतो. मग एकच वेळेस भले जास्त खर्च आला तरी चालेल, आम्ही कर्ज घेऊ, महानगरपालिका कर्ज घेईल, परंतु ट्रिमेकचे रस्ते संपूर्ण शहरामध्ये करतानाच ट्रिमेकचे आणि कॉन्क्रिटी रस्ते केले पाहिजे.
महत्त्वाचा विषय घेतला तुम्ही. कॉन्क्रीटचे रस्ते जर केले तर ते मजबूत राहतात आणि डांबरीकरणाच्या रस्त्याला वारंवार मेंटेनन्स करावा लागतो. परंतु काम जर एकदाच केलं तर ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींना काही मिळत नाही, असा लोकांचाही एक रोष असतो. म्हणूनही तसं होत नाही का?
हे हे खरं आहे, कारण अनेक जण महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी होताना महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी झाल्यावर खूप पैसे मिळतात अशी अनेकांची भावना आहे. या महानगरपालिकेच्या म्हणजे आम्ही बघितलं तर अनेकांनी त्या भावनेतून आणि मोठ्या प्रमाणात खर्च करून नगरसेवक झाले, परंतु त्यांचा खर्चसुद्धा वसूल झाला नाही. तर नगरसेवक हा धंदा नाही, ही समाजसेवा आहे हे समजून ज्यावेळेस लोकप्रतिनिधी येतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचं चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं. आणि अपेक्षा न ठेवता आता तर तसं आमचे अधिकारी पूर्णपणे बनलेले आहे. इतक्या काळ त्या खुर्चीवर बसून बसून त्यांना खाचा खोचा चोऱ्या कशा करायच्या त्या माहिती पडलेल्या आहे. परवाच्या दिवशीचं भुयारी गटारीचं टेंडर होतं, ते त्यामध्ये तुमचा गुगल टॅग हे करून आणावं आणि गुगल टॅगवर अधिकाऱ्याची सही असावी तरच ते टेंडर ओपन होईल. मी त्याच्याविरुद्ध पत्र दिलं. मुळामध्ये गुगल टॅग महाराष्ट्र शासनाने सुद्धा रद्द केलेले आहे. मग गुगल टॅग मारायचा असेल तर अधिकाऱ्याची सही का?
का?
गुगल टॅग मारून तुम्ही टेंडरला ते जोडून पाठवून द्या, ही पद्धत पाहिजे. परंतु आमच्या अधिकारी कोणाला टेंडर मॅनेज करून द्यायचं हे ठरलेलं असतं आणि त्यामुळे या ठिकाणी स्पर्धा तर होत नाही. महानगरपालिकेचं त्याच्यामुळे नुकसान होतं. जर का स्पर्धा झाली, 4 जण असले आणि प्रत्येकाला वाटलं मला हे टेंडर घ्यायचं, तो अधिकाधिक लोएस्ट जातो. लोएस्ट झालं तर त्याच्यातून महानगरपालिकेचा फायदा होतो. लोएस्ट गेलं म्हणजे काम निकृष्ट दर्जाचं होतं असं मुळीच मानायचं काम नाही. ते काम चांगलं करून घेण्याचं काम अधिकाऱ्याचं आहे. अधिकाऱ्या व्यक्तींनी चांगलं काम केलं नाही त्याचं बिल काढू नका, परंतु अधिकाऱ्यांनी एक साखळी कशी केली जाते, एकंदरीत ती वाईट सवय या महानगरपालिकेला लागलेली आहे. आम्ही लोकप्रतिनिधीसुद्धा टेंडर मॅनेज करून देण्यासाठी तिथे प्रेशराईज करतो का नाही हे टेंडर आमच्या माणसाला दिलं पाहिजे. तर काय प्रत्येक ठिकाणी हे पारदर्शकता ही संपलेली आहे. जर का
परंतु लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या मध्ये नागरिकांचा, सर्वसामान्य नागरिकांचा जो कर जमा होतो आणि मनस्तापही त्यांनाच होतो, कारण आता नाशिकमधले खड्डे जे झाले तर बऱ्याच जणांना मणक्याचे आजार, हाडाचे आजार, अपघात होणं, गाड्यांचे मेंटेनन्स निघणं, म्हणजे नागरिकांना हा डबल भुर्दंड लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांमुळे सहन करावा लागतो. आणि 3 वर्ष झाले नाशिकच्या महानगरपालिकेत प्रशासक आहे आणि हे सगळं थांबणार नेमकं कधी आहे?
त्याच्यावर तर म्हणजे सर्व पक्ष जे आहे हे अतिशय सोजवळ, प्रामाणिक आणि शांतपणे काम करून घेणारे, विनंती करणारे, कारण त्यांच्यातही त्यांच्याबद्दल जोपर्यंत खळखटक होत नाही मग ती एका पक्ष हा जनता तर जनता झालं, परंतु लोकप्रतिनिधींनी पण खळखटक केल्याशिवाय आणि जनता तसं काय आहे, प्रत्येकाला पोटाची भ्रांत पडलेली आहे, त्याच्यामुळे जनता काही लोक बाहेर निघणार नाही, त्यांना काही कोणाशी घेणं नाही, दोन पैसे कसे मिळतील याच्या संघर्षामध्ये, कुटुंब चालवण्याच्या संघर्षामध्ये तिचं दुर्लक्ष आहे सर्वीकडेच.
जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही. बरोबर.
नाहीतर आता तुम्ही बघा ना किती भ्रष्टाचार चाललेला आहे, कुठे कुठे चाललेला आहे. तुम्ही जेवढे आमदार आहे त्यांच्याकडं 150-150, 200-200 कोटीचे मतदारसंघामध्ये कामं चालू आहे. त्या आमदारांकडे जर का काम मागायचं असेल तर 20% पहिले वसुली आणि नंतर कामाचं टेंडर, 17% अधिकाऱ्यांना आणि त्याच्यानंतर GST वगैरे 18%, म्हणजे 20, 17, 18 हे सर्व धरल्यानंतर त्याचा नफा, मग काम किती रुपयाचं होईल हा प्रश्न आहे. ते हे माहीत असताना सुद्धा जनता आंधळी झालेली, बैरी झालेली, मुकी झालेली. आंधळी बैरी मुकीचा जनतेला काय घेणं देणं नाही. अतिरेक होईल त्यावेळेस जनता रस्त्यावर येईल.
नक्कीच जनतेचा अतिरेक कधी होणार आहे ते आपण नंतर बघूच. लोकसभेनंतर विधानसभेचे इलेक्शन लागत आहे. लोकसभेमध्ये जनतेने थोडासा त्यांचा रोष दाखवला, तोच रोष पुन्हा विधानसभेत दिसणार का?
शक्यता तर तशी वाटते, कारण एकंदरीत वातावरण जर का बघितलं तर जनतेचा या ठिकाणी रोष सर्वीकडे दिसतो. जे काही चाललं आता त्याच्यासाठीच लाडकी बहीण योजनासुद्धा आणलेली आहे. परंतु आजच सुजाता सैनिक यांचं मी वृत्तपत्रांमध्ये वाचलं का बा ते इतर ठिकाणचा फंड इकडे काही वळवायला तयार नाही म्हणून त्यांची बदली होते. म्हणजे पैसे नसताना, खिशात आमचा खिसा फाटलेला असताना लाडकी बहीण योजना आम्ही चालू करतो. MP ज्यावेळेस लाडली बहीण काढली होती ती बंद झाली. ही किती इलेक्शन संपलं का इथे सुद्धा महाराष्ट्रात ती लाडली बहीण बंद होईल. असे प्रयोग शक्यतो आपल्याकडं लोक वळवण्याचा प्रयत्न आत्ताचं युती सरकार करतंय, परंतु फारसं यश त्यांना मिळणार नाही अशी शक्यता वाटते. त्यामुळे बदल हा होणार, म्हणजे बाप्पाची कृपा होणार, जनतेचं राज्य येणार आणि जनतेचं राज्य आलं मात्र आघाडी सरकारने सुद्धा त्या पद्धतीनं काम केलं नाही तर जनता त्यांना सुद्धा नाकारी, यात माझ्या मनामध्ये शंका नाही. आता जनता सुद्धा हुशार झालेली आहे. पुढच्या काळामध्ये बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करतो, ए बाप्पा तू कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे जनतेचं राज्य येऊन दे, भ्रष्टाचार मुक्त सरकार बनू दे, एवढीच प्रार्थना करते.
नक्कीच बाप्पाकडे इतकी छान विनंती केल्याबद्दल सर्वसामान्यांच्या हितासाठी बाप्पाकडे भ्रष्टाचारमुक्त राज्याची मागणी गजानन नाना शेलार यांनी केली आहे. नाना, खूप खूप धन्यवाद, आपण आलात आणि इतकी दिलखुलास चर्चा केली त्याबद्दल.
धन्यवाद सर्वांना. गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.